तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस, दोघांना अटक. कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकरिता तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. प्राप्त झालेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर हे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत रेकॉर्डवरील गुन्हेगार रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी दोघे राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले यांनी इचलकरंजी भागात घरफोडी केली असून गुन्ह्यातील चोरलेले दागिने विकण्यासाठी दोघेजण काल नदीवेस नाका इचलकरंजी मार्गे हुपरी येथे जाणार आहेत, अशी माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने व सुशील पाटील यांचे पथकाने नदीवेस नाका इचलकरंजी येथे सापळा लावून आरोपी रियाज इमाम कुचनूर वय 45 राहणार विक्रमनगर इचलकरंजी, तालुका हातकणंगले, तर बजरंग रामचंद्र चौधरी वय 54 राहणार ढोरगल्ली चांदणी चौक इचलकरंजी, तालुका हातकणंगले यांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांचेकडून 219 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 15,000 रुपये रोख रक्कम व गुन्हा करण्याकरिता वापरलेली एक्सेस मोपेड गाडी असा एकूण 13,93,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून इचलकरंजी विभागातील एकूण 3 घरफोडींचे गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. तसेच सदर गुन्ह्यातील इतर चोरीचे दागिने हे सोनार शुभम पाटील यास विकले असल्याचं आरोपींनी सांगितले. आरोपीकडून वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचे एकूण 3 गुन्हे उघडकीस आले असून आरोपी जप्त मुद्देमालासह पुढील तपासकामी इचलकरंजी पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले. Manchester Times.